चला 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 चला, चिकलठाणा पोलीस ठाण्याची आपण पोलखोल करणार आहोत आजच्या बोल बिंदास बोल मध्ये. पोलिसांच्या गाडीला देखील दंड होणार आहे का? M H twenty H B एकोणसत्तर एकोणतीस ही पोलीस निरीक्षकांची गाडी आहे. ही चोवीस तास गाडी इथंच उभ्या राहतात, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना या पोलीस स्टेशनच्या ट्रॅफिकमुळे सामना करावा लागतो. ही सत्यता नाकारता येत नाहीये. लोकांची घरं पाडल्या गेली, परंतु हे चिकलठाणा पोलीस ठाणे का पाडल्या जात नाहीये? हे चिकलठाणा पोलीस ठाणे हे अतिक्रमणाच्या विळख्यात आहे.
पहिले पहिले ते पोलीस स्टेशन.
का चिकलठाणा पोलीस ठाण्यावर बुलडोजर मनपा आयुक्त तुम्ही फिरवणार आहात का?
तरी पण शासनाने त्यांना मोबदला दिला नाही. आज चिकलठाणा असं बेघर झालं झालेलं आहे.
जेव्हापासून आला ते एकदम आणि दलिंदर माणूस आहे शहरासाठी.
अच्छा.
ते विकासाच्या नावाखाली गोरगरिबाचे घरं तोडतो.
बरं.
घर पण पाडलं, दुकान पण गेलं आणि सध्या सात हजार रुपये भाडं देऊन राहत आहे.
बर. बर.
मनपा आयुक्त काय आहे, फक्त असं झालं का ते सुपारी घेऊन काम करू राहिले असं काम.
बर.
श्रीकांत साहेबांनी या जे गोरगरीब लोक आहेत तिथं चिकलठाणापासून तर मुकुंदवाडीपर्यंत कमीत कमी पाचशे लोकांना बेघर करून टाकलं.
हा. अच्छा.
आणि शासनाची काही तरतूद नसताना या गोरगरीब लोकांचे धंदे बंद केले.
हा.
या चार महिन्यापासून उपाशी मरतायत.
अच्छा.
या मोबदला न दिल्यामुळे आमच्या गावातील एका इसमाने आत्महत्या केलेली आहे.
अच्छा.
आमच्या चिकलठाण्याची अशी दशा झालेली आहे, ना धड झोपडपट्टी नाही, ना धड खेडं नाही, धड ग्रामीण नाही, कुठल्या क्षेत्रात राहिलं नाही.
हा, जोरात बोला. बरं.
आणि
चिकलठाणा पोलीस ठाणे हे अतिक्रमणाच्या विळख्यात आहे. आपण या अगोदर देखील चिकलठाणा पोलीस ठाणे असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, जिल्हाधिकाऱ्यांचं निवासस्थान असेल आणि मनपा आयुक्त जी श्रीकांत यांचं निवासस्थान असेल, आपण मोजून दाखवलं की हे अतिक्रमणाच्या विळख्यात आहे. जर कायदा सगळ्यांसाठी समान आहे तर या पोलीस ठाण्याचं अतिक्रमण का नाही काढल्या जात आहे? जे कायद्याचे रक्षक आहेत ते जर भक्षक होत असतील तर न्याय मागायचा कुणाकडे असा प्रश्न आहे. आपण बघू शकणार आहोत, आपण आता चिकलठाणा पोलीस स्टेशन पाशी आहोत आणि चिकलठाणा पोलीस स्टेशन हे अतिक्रमणाच्या विळख्यात आहे. सर्वांची घरं पाडल्या गेली, परंतु हे चिकलठाणा पोलीस ठाणे का पाडल्या जात नाहीये? हे चिकलठाणा पोलीस ठाणे हे अतिक्रमणाच्या विळख्यात आहे. आजूबाजूच्या सर्वसामान्यांची घरं पाडल्या गेली, मात्र हे चिकलठाणा पोलीस ठाणे अतिक्रमणामध्ये असताना देखील हे अतिक्रमण का काढल्या जात नाही? मनपा आयुक्त जी श्रीकांत, आपण स्वतःला सिंगम समजतात, आम्ही वारंवार सांगितलेले आहात, तुम्ही सिंगम नाही आहेत, तुम्ही चिंगम अधिकारी आहात. तुम्ही सिंगम जर असाल तर कायदा हा सगळ्यासाठी समान असतो. मग कायद्याचा खरा धाक, कायद्याचा खरा अंमल पोलीस ठाण्यापासून झाला पाहिजे. खऱ्या अर्थानं हे चिकलठाणा पोलीस ठाणे पहिला अतिक्रमणाच्या विळख्यातून मुक्त केलं पाहिजे. या ठिकाणाहून इतर ठिकाणी हे स्थलांतरित केलं गेलं पाहिजे. जे कायद्याचं ज्ञान सांगणारे, कायद्याचं कडू पाजणारे पोलीस जर अशा पद्धतीनं कायद्याची पायमल्ली करत असतील तर सर्वसामान्य लोकांनी न्याय मागायचा कुणाकडे?
जर हे पोलीस ठाणे अतिक्रमणाच्या विळख्यात असेल, आम्ही मोजणी करून दाखवलेली आहे, या अगोदर देखील काढ करून दाखवलेली आहे. आपण दाखवणार आहोत चिकलठाणा पोलीस ठाणे आहे. बोल बिंदास बोलच्या माध्यमातून आम्ही जीवाची तमा न बाळगता सत्य जर असेल तर खाकी वर्दी असो कुणी असो, कायद्याचं पालन प्रत्येकाने केलं पाहिजे. मला सांगा, या भिंतीपासून या भिंतीपासून इथपर्यंत चिकलठाणा पोलीस ठाणे येतं अतिक्रमणाच्या विळख्यात. हे बघा इथपर्यंत येतं. इथं या आपण दाखवू या ठिकाणाहून तर त्या तिथपर्यंत चिकलठाणा पोलीस ठाण्याचं अतिक्रमण आहे. मग ह्या अतिक्रमण का काढल्या जात नाही? गरिबांची अतिक्रमण का काढली जातात? इथपर्यंत आपण बघू शकता, इथपर्यंत हे अतिक्रमण पाडलं गेलं. इथं गरिबांची घरं होती, जे मोलमजुरी करून आयुष्याची एक एक पाय जमा करून त्यांनी घरं बांधली, त्यांनी सोन्यासारखी संसार या ठिकाणी थाटली, त्यांची संसार होत्याची नव्हती केली. झोपेत दगड टाकावा तशा पद्धतीनं गरिबांच्या घरावर दगड टाकला, बुलडोजर टाकलं आणि या ठिकाणी एका तरुणांनी, वय वर्ष पंचवीस वर्ष असलेल्या तरुणांनी आपल्या घरावर बुलडोजर फिरवल्या प्रकरणी आत्महत्या केली. मग मला सांगा, जर या पोलीस ठाण्याचं अतिक्रमण असेल, गरिबाची अतिक्रमण काढल्या जातात, बाकीच्या लोकांची का नाही? माझ्या पाठीमागं बघताय, इथून तिथून अतिक्रमणाचा बुलडोजर फिरवला, परंतु या चिकलठाणा पोलीस ठाण्यावर बुलडोजर मनपा आयुक्त तुम्ही फिरवणार आहात का? असा मुद्दा म्हणजे छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहरातील ट्रॅफिक पोलीस सर्वसामान्यांच्या गाड्या जर रस्त्यावर जर असल्या तर त्यांना दंड देतं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करतात, त्या गाड्याला मोठं जामर लावलं जातं. परंतु आपण दाखवणार आहोत या चिकलठाणा पोलीस ठाण्यामध्ये स्वतः पोलीस निरीक्षकांची गाडी ही खुल्या या रोडवरती असते, रोडवर आहे. ही बघा, इथं या ठिकाणी ही गाडी लागलेली आहे, गाडी क्रमांक, या गाडीला दंड ट्रॅफिक चे पोलीस कर्मचारी पोलीस निरीक्षक देणार आहेत का? ही बघा, या गाडीला दंड झाला पाहिजे. ही गाडी रस्त्यावर आहे, इथं पार्किंगची व्यवस्था नाही आहे. पोलिसांच्या गाडीला देखील दंड होणार आहे का? M eight twenty H B एकोणसत्तर एकोणतीस ही पोलीस निरीक्षकांची गाडी आहे. ही जर या रोडवर लागलेली असेल, बघू शकता हा रोड म्हणजे ट्रॅफिक जाम करण्यासाठी नाही आहे. ही गाडी रोडवर लागली कस काय? पोलीस निरीक्षकांची गाडी असेल, सर्वसामान्यांची गाडी असेल, कायदा कायदा आहे, कायदा सगळ्यासाठी समान आहे. ही गाडी का लावल्या गेली इथं? आणि ही कंटिन्यू चोवीस तास गाडी इथंच उभ्या राहतात, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना या पोलीस स्टेशनच्या ट्रॅफिकमुळे सामना करावा लागतो. ही सत्यता नाकारता येत नाहीये. पोलीस अधीक्षक अशा गंभीर विषयावरती खंबीर होऊन या अतिक्रमणाचं पोलीस ठाण्याच्या बाबतीमध्ये काय भूमिका घेणार आहे, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांसाठी. आपण बघू शकता, चला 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 मनपा आयुक्त जी श्रीकांत या चिंगम अधिकाऱ्याच्या सिंगम भूमिकेचं पोलखोल आपण करतोय. आपण बघता चिकलठाण्यामध्ये हे सर्व काही बुलडोजरशाहीमुळे सगळं होत्याचं नव्हतं केलं, पूर्ण बघू शकता या भिंतीच्या भिंती काढून टाकल्या. या गरिबांनी या ठिकाणी पत्र टाकले आणि पत्रामध्ये हे गरीब लोक राहत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी गरीब लोक राहत आहेत, त्यांनी गरिबांना भर पावसामध्ये तुम्ही बेघर केलं आणि बेघर झालेल्या लोकांना तुम्ही एक रुपयाचा मावेजा दिला नाही आणि या ठिकाणी पाडल्यानंतर तुम्ही रोड बनवणार होते, रुंदीकरण करणार होते आणि हे जे काही ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक छत्रपती संभाजीनगरची सुरळीत करणार होते. अहो बोले तैसा न चाले त्याची कशाला वंदावी पावले. या भिकारचोट वृत्तीने ग्रासलेल्या मनपा आयुक्ताच्या बाबतीमध्ये आपण सातत्यानं बोल बिंदास बोलच्या माध्यमातून पोलखोल करत असतो. आपण बघू शकता इथून तिथून रोड बनवला, एक ईट आणली, काहीच आणलेला नाहीये. फक्त हा धंदा करण्यासाठीचा चाललेला हा बुलडोजरशाहीचा धंदा होता. काय वाटतं भाऊ, या रोड रोडसाठी हे केलं, बनवलं नाही रोड?
काय पैसे द्यायला पाहिजे होते आधी त्या नंतर करायला पाहिजे.
तुम्हाला पैसे नाही भेटले का?
नाही, पैसे नाही दिले अजून.
एक रुपया नाही दिला?
नाही नाही, पैसे नाही दिलेले.
बर बर, तुम्हाला भेटले का?
नाही नाही.
कुणालाच नाही? काय वाटतं मग आणखीन आता होत्याच नव्हते घर झाले तुमचे?
पैसे द्यायला पाहिजे आता त्यांचं घ्यायतल्यावर समजा.
काय वाटतं भाऊ तुम्हाला या मनपा आयुक्ताबद्दल?
आयुक्तांनी ज्या लोकांचे घरं पाडले त्याला मोबदला दिलायला पाहिजे नव्हता पहिलं, त्यानंतर कारवाई करायला पाहिजे होती.
बर,
तर आयुक्तांनी तसं काही केलं नाही, नोटीस दिली नाही, काही नाही. आले आणि डायरेक्ट घरं पाडले, लोकांना मोबदला दिला नाही. अनेक लोक बेघर झाले, टपरीधारक म्हणा, दुकानदार धारक म्हणा, त्यांना जा आता पाच महिने, चार ते पाच महिने झाले असं नाही, तरी पण शासनाने त्यांना मोबदला दिला नाही.
हम्म. किती महिने झाले पाडून आता हे? बर,
आज चिकलठाणा असं बेघर झालं झालेलं आहे.
नाही काय हे घर तुमचं होतं का?
आमचंच होतं.
पूर्ण पाडलं?
पूर्ण.
किती पैसा भेटला महानगरपालिकेत या अतिक्रमण बाबतीत तुम्हाला?
भेट भेटलाच नाही अजून.
काहीच योग्य नाही. नाही, माझ्या वडिलाची जमीन होती इथे, त्यांनीच घर होतं शेजारी आणि एक दुकान होती, एक भाड्याने दिलेलं होतं, एक स्वतःचं होतं.
बर, हा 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 हा
त्यांनी आता येणार येणार या हिशोबाने त्यांनी घर पण पाडलं, दुकान पण गेलं आणि सध्या सात हजार रुपये भाडं देऊन राहत आहे.
बर हा बर. चिकलठाणा म्हणजे सर्वात पहिले बुलडोजरशाही जी आहे चिकलठाणा रोडवरती मनपा आयुक्तांनी चालवली होती. या हुकुमशाह तानाशाह मनपा आयुक्ताच्या बाबतीत बोल बिंदास बोलणे बिंदासपणे आतापर्यंत खुलेआम चर्चा केलेली आहे आणि बिंदास बरोबर चर्चा करण्याची हिंमत मनपा आयुक्ताची नाही आहे. आपण या ठिकाणी चाय पे चर्चा करणार आहोत. आता चिकलठाण्यामध्ये आलेला चहा चहा देता का आम्हाला? बर, चला, ही चहा दिली म्हणजे इतकं प्रेम आहे, इतका जिव्हाळा आहे बोल बिंदास बोल बद्दल. बर, मला एक सांगायचं भाऊ, या ठिकाणी रोडच्या नावाखाली तीन चार महिने झाले अतिक्रमण काढण्यात आलं, पण रोडच बनवले नाही, काय म्हणणं आहे?
नुसतं पाडून ठेवलं, लोकांचे ते धंदे बंद केले, लोक उघड्यावर आले, त्यांना आज खायला अ, काही मौत आले आणि पाडून ठेवलं, काहीच नाही.
हा,
त्यांचे रोड नाही बनवते, पुढचं काहीच नाही.
काय वाटतं तरुण म्हणून तुम्हाला या मनपा आयुक्ताबद्दल?
हे पाडल्यापासून ते घाण वगैरे करून ठेवली, ते उचलल्या उचलण्यात तरी यावी.
बर, मावेजा मिळाला का लोकांना?
मनपान जे पाडलंय ते घाण हा काहीच नाही मिळालं अजून.
मावेजा काहीच नाही. काय वाटतं पोलीस स्टेशन आहे अतिक्रमण मध्ये?
काढायला पाहिजे पहिले ते पोलीस स्टेशन.
कायद्याचे रक्षक आहेत ना ते?
जरी असले तरी त्यांना जागा द्यायला पाहिजे ना पाठीमागं मग.
बरोबर आहे, बरोबर.
चला चला चायवर चर्चा करू. काय वाटतं काका, पोलीस स्टेशनचं अतिक्रमण आहे, सगळ्यांचं काढलं, कायद्याचं नाही?
हे शासना आपलं महापालिकेचा सगळा मनमानी कारभार आहे.
बर.
हे जे जे आता ज्या अर्थी सगळं अतिक्रमण काढलं, रोड बनणं आवश्यक होतं. या लोकांना यांचा मोबदला मिळणं गरजेचं होता.
हां,
यापैकी ना यांना मोबदला मिळाला, ना हे पाडून ठेवलं. यांचं पुढं काही प्रकरण काही पुढं हे झालं.
काय वाटतं तुम्हाला, जरा जोरात बोला.
या या मोबदला न दिल्यामुळे आमच्या गावातील एका इसमाने आत्महत्या केलेली आहे.
अच्छा
ते मोबदल्यामुळे न मिळाल्यामुळे झालेलं आहे केवळ.
अच्छा,
तो कमावता माणूस होता, शेतकरी होता, त्याला राहायला पण घर राहणार नाही आता.
नाहीये. पटेल साहब कैसे हो?
बस बिंदास बोलो, क्या बोलने का है?
बिंदास बोलो, अभी तुम ही बोलो. ये पुलिस स्टेशन का अतिक्रमण नहीं निकाल रहे, गरीबों का निकाले.
कशा हा अतिक्रमण तर खरोखर काढलं नाही, पण त्यांनी जी श्रीकांत साहेबांनी या ज्या गोरगरीब लोक आहेत तिथं चिकलठाणापासून तो मुकुंदवाडीपर्यंत कमीत कमी पाचशे लोकांना बेघर करून टाकलं आणि शासनाची काही तरतूद नसताना या गोरगरीब लोकांचे धंदे बंद केले.
हाँ हाँ, अच्छा, हाँ,
या चार महिन्यापासून उपाशी मरतायत.
अच्छा.
शासनाने योग्य ते कारवाई करून त्यांना मोबदला देण्याची आवश्यकता आहे.
तुम्हाला वाटतंय या हुकुमशाह मनपा आयुक्त आहे?
मनपा हुकुमशाही आहे आणि शासनही हुकुमशाही आहे, दोन्ही आहे.
अच्छा, बर बर,
त्यांना जे पाडलं, एक तर पहिले लोकांना पेमेंट करायला पाहिजे होतं.
हां, बरोबर आहे,
जे शासनाचं कोणाचा त्याला कोणाचा प्रेशर होतं हे माहीत नाही आम्हाला, कोणत्या मंत्र्याचं होतं का सरकारचं होतं, पण नियमाने त्यांना लोकांना पेमेंट द्यायला पाहिजे होते, जेणेकरून ते लोक कुठंतरी स्थायिक झाले असते आणि त्यानंतर रोड क- काढून सगळं रोड बनवायचे असते.
बरोबर, बरं, हां, बरोबर. पोलीस ठाण्याचं अतिक्रमण आहे.
पोलीस ठाणा अतिक्रमण आहे, सिव्हिल घाटी आहे, असे भरपूर प्रकरणं आहे का, मंदिरं आहे, देवस्थान आहे, ते ठेवले, घाटी ठेवले, मग त्यांना का नाही पाडलं त्यांनी सोबतच?
हो, हां हां, बरोबर
म्हणजे जनता सगळं अन्याय झाला.
बरोबर. पैसे भेटले कुणाला एखाद्याला?
एकालाही एक रुपया भेटला नाही आणखी.
ते तरुणाने आत्महत्या केली
हो, ते पण त्या टेन्शनमुळे त्यांनी आत्महत्या केली.
हा ना?
हो.
हा मतदारसंघ कुणाचा येतो?
हा मतदारसंघ आपले अनुराधा चव्हाण, फुलंब्री.
बर. आमदार अनुराधा चव्हाण आहेत आणि पहिल्यांदा त्या आमदारपदी विराजमान झालेले आहेत. स्वतःला फार कर्तव्य दक्ष आमदार म्हणून संबोधतात आणि त्यांचे पती देखील मोठ्या पदावर विराजमान आहेत. परंतु आमदार अनुराधा चव्हाण आपल्याला सांगतोय, तुम्ही आलिशान बंगल्यामध्ये आलिशान झोप घेत असाल, बरोबर आहे ना? परंतु दिवाळीमध्ये काय अवस्था झालेली आहे इथल्या नागरिकांच्या, आपण त्यांच्या व्यथा जाणून यापूर्वी घेतलेल्या नाही आहेत. फक्त तुम्ही मतापुरतं राजकारण करू नका. खऱ्या अर्थानं गरिबांच्या भावना जाणून घ्या. गरिबांना घरं राहिली आहेत का? जर घरं यांची उद्ध्वस्त केली असेल तर मनपा आयुक्ताला तुम्ही धारेव का धरत नाहीये? तुम्ही जनतेचे नोकर आहात, जनतेमुळे तुम्ही आमदार झालेला आहात. ती जनता जर आज वाऱ्यावर असेल तर त्या जनतेबद्दल तुम्ही बोलत नसाल, तुम्ही मौन बाळगत असाल, इथं पोलीस ठाणे हे अतिक्रमणाच्या विळख्यात असेल आणि त्या पोलीस ठाण्याबद्दल तुम्ही मौन बाळगत असाल, गरिबांना मावेजा मिळाला नसेल आणि गरिबांना मावेजा मिळत नाही यासाठी तुम्ही मनपा आयुक्ताला आणि विधानसभेमध्ये मुद्दा उपस्थित करत नसाल तर तुम्ही मनपा आयुक्ताच्या हुकुमशाहीला बळी पडलेले आमदार आहात हे म्हटलं तर वावगं ठरणार नाहीये.
मनपा आयुक्त यांच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? मनपा आयुक्त चांगला माणूस आहे?
चांगला माणूस नाही शहरासाठी आला, जेव्हापासून आला ते एकदम नाही दलिंदर माणूस आहे शहरासाठी.
जोरात बोला. अच्छा,
ते विकासाच्या नावाखाली गोरगरिबाचे घरं तोडतो, हे असे म्हणजे कसं चांगलं बोलणार त्याला?
बरं बरं. इथलं पोलीस ठाणे पाडण्यात आलेलं नाही आहे, याबद्दल काय?
पोलीस ठाणे नाही पाळण्यात आली, घाटीचं कंपाऊंड तसंच आहे आणि ते जे आहे त्याचं काही पाडलंच नाही.
पाडलं.
गोरगरिबाचं खूप याने अगदी उदास करून टाकलं त्यांनी. गरीब लोकांची सारी घरं पाडली, राहा राहायचे घरं, काही दुकान होती दुकानं पाडली.
बर बर. एक ना तुम्हाला मनपा आयुक्ताबद्दल कसं?
गलत आहे सारं हे. ग गरिबाचंच हक खाऊ राहिले ते, तर मग त्याला बोलून फायदा काय आता?
बरोबर.
त्याला कळत नाही का ते?
हां हां हां
मोठे लोक सोडून राहिला, गरिबाला रोडवर आणून राहिला, काही फाश्या घेऊन राहिले.
हां हो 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 हो
मग आता बो बोलायचं कोणाला आणि जायचं कु- कुठं आम्ही गरिबांना आता?
बरोबर आहे, बरोबर. काय वाटतं भाऊ तुम्हाला? फार विचार करू लागले.
आपले पालकमंत्री यांच्याकडे आमचे गावातले काही लोक शिफारस घेऊन गेले होते.
हां हां
त्यांनी तर शिफारस तर घेतली नाही आणि गोरगरिबांना असं सांगितलं का काही हे अड अडचण आणतायत, यांचं काय खरं आहे, जातीवादीचं त्यांनी शब्द निर्माण केला होता.
हां हां हां. अच्छा अच्छा.
हा चांगला नाही.
नाही,
प्रत्येकासाठी कानून व्यवस्था पाहिजे.
बरोबर बरोबर
आज गोरगरीब रोडवर आले, त्यांचं खायचं प्यायचं काय यांच्याकडे काही लक्ष नाही.
बरोबर.
पाळून तर गेले पण काही करायला तयार नाही, फक्त अडचणीत आणून गेले.
बरं बरं बर बर.
आपलं एवढंच म्हणणं आहे.
आमची इथं गॅरेज होती, ते गॅ गॅरेज होती इथं, गॅरेज गॅरेज होती.
जोरात बोला. हां,
गॅरेजवाले आमचे पाच सहा गॅरेजवाले होते, ते सगळे बेघर झाले.
बर
आणि तिथं काही असे लोक होते जे रोजचं कमावून रोजचं खात होते, ते सगळे बेघर झाले.
बर. मावेजा भेटला?
नाही, एक रुपया मुआवजा भेटला नाही.
बर. तुमच्या दुकानाच्या बाजूलाच पोलीस स्टेशन आहे, ते नाही पाडलं?
नाही, ते नाही पाडलं. इथं कंपाऊंड आहे, याचं कंपाऊंड नाही पाडलं.
हां, बर.
आमचंच जे गरीब होते त्यांचंच कंपाऊंड पाडलं आणि दुकान विकान पुरा व्यवसाय ठप्प झालेला आहे.
व्यवसाय ठप्प झाला मग आता. बर. मनपा आयुक्ताबद्दल काय दोन शब्द सांगणार आहात? किती चांगला मनपा आयुक्त भेटला शहराला?
मनपा आयुक्त काय आहे, फक्त असं झालं का ते सुपारी घेऊन काम करू राहिले असं काम.
बर. काका, काय व्यवसाय करता?
सर, आम्ही किराणा दुकान करतोय.
बर.
आमच्या चिकलठाण्याची अशी दशा झालेली आहे, ना धड झोपडपट्टी नाही, ना धड खेडं नाही, धड ग्रामीण नाही, कुठल्या क्षेत्रात राहिलं नाही.
हां, जोरात बोला. हां, बर. हां हां.
आणि चिकलठाण्याची दशा अशी झालेली आहे, धड झोपडपट्टी नाही.
गायचं म्हणजे की अनेक जण म्हणतात की दैनिक बुलंद शक्ती व्हिडिओ बनवतं, न्याय भेटतो का? आजपर्यंत जेवढे व्हिडिओ बनवलेत आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून जनतेला न्याय मिळालेला आहे आणि न्याय देण्याचं आपण काम करत आहोत. जेवढे व्हिडिओ माझे पाठीमागं जाल, ज्या ज्या ठिकाणी व्हिडिओ केलेला आहे त्या त्या ठिकाणी अतिक्रमण मोहीम नंतर थांबलेली आहे. आणि एकमेव आपण बोलबिंदास बोलच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये अतिक्रमण मोहीम जेव्हापासून चालू झाली बंद करण्यापर्यंत आपलं बिंदासपणे चर्चा ही रंगलेली आहे आणि आपण मनपा आयुक्ताला वेठीस धरलं. मनपा आयुक्ताचा खरा चेहरा हुकुमशाहीचा चेहरा, तानाशाहीचा चेहरा, सुपारीचा चेहरा आपण जनतेच्या लक्षात आणून दिला. सुपारी बहादर हा मनपा आयुक्त कसा आहे, अतिक्रमण अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळ कसे आहेत हे आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आणि यापुढेही प्रयत्न करणार आहोत. आपण सत्यता मांडल्यामुळे आपल्याला जीवे मारण्याची धमकी पण आली आणि संपवण्याची धमकी देखील आली, माझ्या गाडीला उडवण्याचा देखील प्रयत्न झाला. परंतु जो व्यक्ती स्वाभिमानी असतो, निर्भीड असतो, निपक्ष असतो, कुठल्याही प्रकारची अपेक्षा ठेवत नाही आहे, त्या व्यक्तीला फसवणे फार कठीण आहे. जनतेचा हा बोल बिंदास बोल हा आवाज आहे, अठरा पगड जातीचा हा आवाज आहे. कुठल्याही जाती धर्माबद्दल पत्रकारिता नसते, धर्मनिरपेक्ष पद्धतीनं केलेली ही पत्रकारिता असते. लोकशाहीमध्ये by the people, of the people, for the people, लोकांनी लोकांसाठी लोकांकरिता चालवलेलं राज्य म्हणजे ही खरी लोकशाही आहे. आणि आम्ही लोकशाहीच्या माध्यमातून देशाचा चौथा स्तंभ म्हणून सत्यता मांडण्याचा प्रयत्न करतो. छत्रपती संभाजीनगरमध्ये.